श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निसीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. काय चुकलं माकलं असेल तर आम्हाला माफ करावं. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. हे स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेकरी तुम्हास आज ऐकवणार आहे अकरा वेळा श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र, ज्याचा खूप चांगला अनुभव आहे आणि तुमची मनोकामना पूर्ण होतेच. तर पण मी त्याची एक ट्रिक आहे ती शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत हा मंत्र ऐका आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. चला तर आपण ऐकूया श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ.
हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही न भीती तयाला. अशक्य हे शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हे शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही न भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही न भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त.
आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणी त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जिगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवे ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त. आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तो स्वामी भक्त.
आठव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य शक्य करतील स्वामी, विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरणाविंदा प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आता सांगितल्याप्रमाणे अकरा वेळा आपला स्व श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र म्हणून झाला आहे. तर आता मी सांगत आहे तो कसा करायचा, तर त्याच्यामुळे आपल्याला छान अनुभव येईल आणि आपली मनोकामना खरंच पूर्ण होईल. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करून बघा. तर करायचे आहे आपल्याला असे की श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र म्हणताना पेल्यामध्ये पाणी घ्यावे आणि जळत्या उदबत्तीची राख पेल्यातील पाण्यात पडेल अशी ठेवावी. पाणी तीर्थ म्हणून प्यावे. तारक मंत्र दररोज सकाळी आणि संध्याकाळी एकदा म्हणावा. त्याच्यामुळे अकरा वेळा म्हणावा दररोज, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि आपल्या शेवटच्याच कडव्यात लिहिलेले आहे की हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. त्यानुसार तुम्हालाही छान अनुभव येईल. हे करून बघा तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण होईल, मागची सर्व संकटे अडचणी दूर होतील आणि तुमचे कल्याण होईल. अशा प्रकारे ही स्वामी सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं माकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं हे मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.